नेमकं शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला जायचं सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसतात तुमच्या शिव्या खात्या आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आता याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला काय काय भाषा पद्धत आहे तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणली माझं गोव्याच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असल त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई बापाने काय केलं तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता त्या माझं गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्राचा सभा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं घराणं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांगले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशान कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती म्हणत नाही सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत आहेत फडणवीस साहेब पण त्याला असू द्या अजितदादा पण मराठ्याचे महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत ह्या जर उत्तर या महागाव विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गोरवचा आहे आपला राजकारणाचा संबंध नाही जर नाही लिहून घेतला तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून ना दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं भले दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालेल अगदी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घालू <धणिणाग> आणि भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो बरंगे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा भाऊ रो मी हे काम केलंय विभाग आहे मराठ्याचा या भागाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाशिकांकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्रराव प्रौढांचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊताची माझं डोकं देऊ टाका तुम्ही एवढ्या खास विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन मालवाडी मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करान त्या दिवशी पाटे चौकामध्ये फशी घेईल अशा पद्धतीचे जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरवीत खंडोजी खोबड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागल की राजा भाऊ राऊच चॅलेंज आहे कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा रोज चांगली भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळलं निदळलं माझं काम नाही इमानदारी नाही ये पाटील चौकात पन्नास लाख रुपये खर्च होईल तुमची जर गेला सभा जाहीर घेण्याची जबाबदारी या राजाराव मध्ये असल आणि प्रत्येक घरात गर, घरातला पाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पाटील चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाभर होता जसल सभेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे हा पट्ट्याचे आहेत छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी संरक्षण करायची ह्याच्यातनच ही उत्तर दादा आणि इथन पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहा वीस हजाराची सवा तुम्ही आहे तर मी आहे जमली जाता हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं